नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. पुन्हा आपण यशवंत स्टेडियमवर आहे आणि यशवंत स्टेडियमवर हिवाळी अधिवेशनावर अनेक मोर्चे जात आहे. असेच अनेक मोर्चे जात असताना जनग्रामीण पत्रकार संघ या ठिकाणी संपूर्णपणे आलेले आहे. वर्किंग जर्नलिस्ट युनियन यांच्या संयुक्त विद्यमाने हा थेट मोर्चा या ठिकाणी आणलेला आहे आणि हा मोर्चा आणला असता तर या ठिकाणी आपल्यासोबत काही पत्रकार बंधू आहे आणि मी पण एक पत्रकार आहे, तर त्यांचं आपण जाणून घेऊया. नेमकं काय मागण्या होत्या?
सर, जनग्रामीण पत्रकार संघातर्फे आम्ही आलेलो आहोत इथं विधानभवनावर हिवाळी अधिवेशनासाठी. जनग्रामीण पत्रकार संघातील आमचे अध्यक्ष शैलेंद्रजी साळे, कार्याध्यक्ष युवराजजी देवरे यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे नागपूरचे जिल्हाध्यक्ष इथे प्रतीकजी पांडे यांच्या सहकार्यातून हा आमचा संपूर्ण महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांसह हा मोर्चा काढलेला आहे. जे पत्रकार बांधवांचे अनेक वर्षापासून प्रलंबित प्रश्न आहे. पत्रकार हा आपल्या देशाचा चौथा स्तंभ आहे, पण त्या स्तंभाला त्या स्तंभाप्रमाणे वागणूक दिली जाते का? बाकीचे तिघं स्तंभ तुपात असताना ग्रामीण पत्रकार हा सुपात का? हा मोठा प्रश्न सतत सर्वांना भेडसावत असतो. पत्रकारांवर होणारे विविध अन्याय, अत्याचार, ते जे अन्याय अत्याचार केले जातात त्याला फास्ट ट्रॅक कोर्टात सुरू करून लवकरात लवकर न्याय देण्यात यावा. त्यानंतर त्यांच्यासाठी एक पत्रकार भवन, एक कॉलनी उभारण्यात यावी पत्रकार बांधवांसाठी. विशेष म्हणजे ज्यांनी 15 वर्षापेक्षा जास्ती कार्यकाळ वृत्तपत्रात काम केलं असेल अशा सर्व पत्रकार बांधवांना पेन्शन योजना, मानधन योजना सुरू करण्यात यावी. आणि ॲक्रेडिटेशनचे जे नियम आहेत ते फारच कठीण करून ठेवले आहे. ते नियम शिथिल करून सर्वसामान्य पत्रकारांना त्याच्यात ॲक्रेडिटेशनमध्ये घेण्यात यावं आणि जे ॲक्रेडिटेशन करण्यासाठी विशिष्ट दैनिकांनाच प्राधान्यक्रम दिला जातो आहे आणि त्या समितीवर सुद्धा विशिष्ट लोकांची जी कायम नियुक्ती होत आहे त्या नियुक्तीबाबत शासनाने विचार करून जनसामान्यातील, जनग्रामीण पत्रकार संघातील किंवा या समकक्ष ज्या पत्रकार संघटना आहेत त्यांच्या पदाधिकाऱ्यांना त्याच्यात समाविष्ट केल्यानंतर ज्या तळागाळातील पत्रकार आहे त्याला न्याय मिळू शकतो असं मला वाटतं. अध्यक्ष साहेब बोलतील आमचे शैलेंद्र साळे पुढे.
योग्य ते न्याय मिळवायसाठी सर्व तळागाळातल्या सगळ्या पत्रकारांना त्या समाविष्ट केलं पाहिजे. कारण जे GSCमध्ये बसून पत्रकारिता करतायत त्यांना सर्वसामान्य पत्रकारांचे काय प्रॉब्लेम आहे ते कळत नाही आणि ते मांडतही नाही आहे तिथं. तर त्या संघटनेमध्ये किंवा त्या याच्यामध्ये कधी सर्वसामान्य कधी पत्रकारांना कधी जर न्याय मिळाले संघटनेमध्ये तर ते त्यांचा प्रॉब्लेम काय असेल तो मांडू शकतात, ते शासनापर्यंत ते पोचवू शकतायत. म्हणून त्यांनासुद्धा त्या समितीवर घेतलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि पत्रकारांसाठी सुद्धा एक महामंडळ तयार झालं पाहिजे की त्यांच्या ज्या अडीअडचणी असतात, काय असतात, तर त्या त्या माध्यमातून ते सुटतील अशी आमची जनग्रामीण पत्रकार संघातर्फे ही मागच्या वर्षीही मागणी होती आणि ह्याही वर्षी मागणी आहे. आता बघू देवेंद्र सरकार फडणवीस सरकार आता काय निर्णय देतात त्याच्यावर आहे पुढची गोष्ट.
आता देवेंद्र फडणवीस यांचे सरकार आहे, आता हे मागणी पूर्ण होणार काय, हे सुद्धा अध्यक्ष या यांनी सांगितलेलं आहे. तसे आपण बघू शकतो का हे जे यशवंत स्टेडियमवर आहे, यशवंत स्टेडियम पूर्णपणे पत्रकार धडकलेले आहे आणि पत्रकारांच्या सुद्धा काही मागण्या आहे आणि हक्काच्या मागण्या ते मागत आहे. त्याकरिता आज ते विधानभवनावर चक्क मोर्चासुद्धा नेणार आहे. आपण बघू शकतो का या ठिकाणी पत्रकार आंदोलन मोर्चा, आपण बघू शकतो पत्रकार आंदोलन मोर्चा चक्क पत्रकारांनी या प्रकारे या ठिकाणी एक अफलातून आंदोलनसुद्धा केलेलं आहे. मिळणार का पत्रकारांना न्याय, हे सुद्धा आता पाहणे महत्त्वाचे आहे. तर अशाच प्रकारे बघत रहा MB news म्हणजे महाराष्ट्र बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद.
तुमचा नंबर मला हाय करून पाठवा.
मैं जन ग्रामीण पत्रकार संघ कार्याध्यक्ष युवराज देवरे और हमारे अध्यक्ष शैलेंद्र जी साळे, प्रदेश अध्यक्ष देवानंद जी आयरे और हमारे नागपुर जिला अध्यक्ष प्रतीक जी पांडे, हमारे सुरजीत सिंह बाट विदर्भ उपाध्यक्ष है. हम सब जन ग्रामीण पत्रकार संघ की वजह से पिछली हिवाळी अधिवेशन के टाइम शीतकाल अधिवेशन में भी हमने बहुत सारी मांगे की थी. उसमें से कई मांग कुछ मांगे पूरी हुई है. बाकी जो पेंडिंग है उसके लिए हम अभी वापस उनको निवेदन दे रहे हैं. हमारे उसमें ये कहना है कि पत्रकारों पे जो हमले होते हैं, जो पत्रकारों की बुलंद आवाज़ दबोचने के काम करते हैं, उन पे फास्ट ट्रैक कोर्ट में केसेस चला के उनका जल्दी से निपटारा होने को होना और पत्रकार पे जब हमला होता है तो उसकी तुरंत जल्दी से एफआईआर दाखिल करके सामने वाले की जांच होना चाहिए. वो भी दोनों तरफ से जांच होनी चाहिए, एक तरफ से नहीं होना चाहिए. ऐसे हमारे बहुत सारे पत्रकार बांधवों पे अन्याय भी हुआ है, लोगों ने किया है, तो उस पर भी अमल होने को होना. पत्रकार लोगों के लिए हर ज़िले में कॉलोनी बसा के उनको एक अच्छा सा मकान देना चाहिए सरकार ने. और जो पत्रकार महामंडल, उनका जो समस्या सॉल्व करने के लिए ना पत्रकारों का एक महामंडल भी स्थापन होना चाहिए, इसके लिए हमारी मांग है.